हाय फॅमिली, आज मी घेऊन आली आहे गुजराती फेमस खमंग ढोकळा, तोही हलवाई स्टाईल घरच्या घरी कसा बनवता येईल. आपण जेव्हा गृहिणी घरच्या घरी एखादा पदार्थ बनवतो आणि जेव्हा तो परफेक्ट होतो तेव्हा जो आनंद होतो तो काही वेगळाच असतो. हा आनंद मिळवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. आता इथे आपण घेणार आहोत दोन वाटी बेसन आणि ते बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणून इथे मी चाळण घेतलेली आहे. आता एक वाटी बेसन एक कप हे प्रमाणात कसं असतं हे तुम्हाला मी दाखवते. आता बघा, कप मध्ये आपण बेसन घेतलेलं आहे आणि ते आपण आता वाटीमध्ये टाकत आहोत, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अंदाज येईल. एक कप आणि एक वाटी हे समानच असते. आता वाटीवर अवलंबून असते, लहान मोठी काही वाटी असू शकते. तुम्हाला साधारण वाटी कळलीच असेल, अंदाज आलाच असेल, कारण मेजर कप असतो तो प्रत्येकाकडे उपलब्ध नसतो, म्हणून इथे वाटीचं प्रमाण सांगत आहे. आता हे आपण चाळून घेतलेलं आहे जेणेकरून हे स्मूथ बेसन आपलं तयार होईल. त्यानंतर दोन छोटे चमचे आपण इथे साखर टाकणार आहोत. इथे पिठी साखर टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ मी अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे निंबू का सरबत म्हणजे सिट्रिक ऍसिड. आता हे मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळेल, किराणा दुकानात पण मिळेल किंवा मॉलमध्ये पण मिळेल. आता गावच्या ठिकाणी तुम्हाला इथे ऑनलाईन पण मिळेल, त्याची लिंक मी देईलच, तिथे जाऊन तुम्ही मागू शकता. त्यानंतर इथे तीन छोटे चमचे तेल घातलेलं आहे. इथे राईचं तेल सोडून तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, जे तुम्ही घरगुती कुकिंगसाठी वापरत असाल ते. त्यानंतर इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन मेजलंय त्याच वाटीने आपण पाणी घेतलंय. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि आपल्याला चांगलं व्यवस्थित एकत्र करायचं आहे, गुठळी ठेवायची नाही. हे बघा, आता हे व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. हे बघा, आणि इथे मी एक सांगू इच्छिते की आपण इथे हळदीचा वापर जराही करणार नाही तरी ढोकळा परफेक्ट पिवळ्या कलरचा कसा होतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. हळदीचा वापर काही करायची गरज नाही. आता हे आपण पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत साईडला. आता हे पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवू. आता इथे मी केकचा डबा घेतलेला आहे, ज्याला आपण केक बनवतो तो, आणि त्याला आपण आता तेल लावणार आहोत. तुम्ही स्टीलचा डबा वापरा, कुकरचा डबा वापरा, टोप वापरा, कशातही ढोकळा तुम्ही सहज घरच्या घरी करू शकता किंवा ताट वापरलं तरीही चालेल. आता हे बघा पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं आता हे तयार झालेलं आहे. पुन्हा आता आपण दोन मिनिटासाठी असं जरा फेटून घेऊ, व्यवस्थित चांगलं ढवळून घेऊ मिक्स करून. हे बघा स्मूथ असं आपलं आता हे रेडी झालेलं आहे. आता याच्यात आपण घालणार आहोत एक छोटा चमचा सोडा. समजा तुमच्याकडे सोडा जर नसेल तर तुम्ही इनो वापरला तरी चालेल. त्यानंतर एक छोटा चमचा आपण पाणी घातलेलं आहे, जेणेकरून सोडा ऍक्टिव्ह होईल म्हणून एक चमचा पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ढवळायचं आहे, सावकाश आपल्याला ढवळायचं आहे. बघा आता बेसन व्यवस्थित फुललेलं आहे. बघा आता हे व्यवस्थित ढवळून झालेलं आहे आणि मी पाणी तापत ठेवलेलं आहे पहिलंच, जेणेकरून आपल्याला पटकन ढोकळा आतमध्ये वाफवायला ठेवता येईल. आता हे आपण मिश्रण सगळं या डब्यामध्ये ओतणार आहे. तुमच्याकडे डबा वगैरे नसेल, ताट वापरलं तरी चालेल, किंवा कुकरचा डबा असतो ज्याच्यात आपण भात लावतो तो वापरला तरी चालेल. आता बघा या कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही कुकरमध्ये पण असं करू शकता, टोपामध्ये पण करू शकता. जसे आपण मोदक वगैरे स्टीम करतो तसं केलं तरी चालेल. हे बघा आता हे पंधरा मिनिटासाठी आपण वाफवायला ठेवणार आहोत. आता हे पंधरा मिनिटं असंच राहू दे. पंधरा मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. तर पंधरा मिनिटं आपली झालेली आहे. ते ओपन करते. बघा ढोकळा आपला व्यवस्थित फुललेला आहे. आता आपण चेक करू परफेक्ट झालाय की नाही ते. हे बघा तुम्ही सुरी वगैरे टोकेरी वसून असं बघा. आता ही क्लीन आलेली आहे म्हणजे आपला ढोकळा रेडी आहे. आता आपण ढोकळा थंड करायला ठेवलाय. आता फोडणीची तयारी करू. दोन चमचे मी तेल घेतलंय, एक छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की पाच हिरव्या मिरच्या टाकणार आहोत आणि याला आपण चीर पाडलेला आहे बघा. आणि अशा मिरच्या टाकायच्या नाही, नाहीतर त्या तडतडून आपल्या अंगावर उडू शकतात, म्हणून चीर पाडून टाकायचे आहेत. मिरच्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत की त्याच्यात आपण सहा ते सात कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत. कढीपत्ता पण व्यवस्थित फ्राय झाला की एक कप पाणी ओतायचं आहे. साधारण एक कप पाणी ओतलंय, त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवी टेस्टसाठी एक छोटा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ आणि डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर कमी जास्त केली तरी चालेल. आता आपली फोडणी तयार झालेली आहे बघा. आता आपण ढोकळा पण बघा व्यवस्थित थंड झालेला आहे आणि बाजूच्या काड्या पण सुटलेल्या आहेत. ते व्यवस्थित आपला थंड करून घेतलेला आहे आपण ढोकळा. आता एका ताटामध्ये काढून घेऊ आपण ढोकळा. आणि असा ढोकळा मी जे आपली कढई येते त्याच्याबरोबर एक ताट येतं स्टीम करण्यासाठी, मोदक अळूवडी त्याची कढई भेटते. त्या कढईमध्ये ताटामध्ये पण मी ढोकळा केलेला आहे, तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा आपला स्पॉन्जी परफेक्ट ढोकळा असा तयार झालेला आहे. आता तुम्हाला जेवढे छोटे मोठे कट करायचे असतील पीस तेवढे तुम्ही करू शकता. आणि आपण या स्पॉन्जी होण्यासाठी म्हणून जी हलवाई लोकांची सिक्रेट असतं सायट्रिक ॲसिड ते टाकलेलं आहे, तरच त्याला टेस्ट येते. जर तुम्ही नुसतं इनो वापरला किंवा सोडा वापरला तर ती टेस्ट येत नाही, ढोकळा तुमचा फुलतो पण टेस्ट येत नाही, म्हणून आपण सायट्रिक ॲसिडचा वापर केलेला आहे.
हे बघा, आता आपला हा परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण कट करून घेऊ आणि मी दुसरा पण ढोकळा केलेला आहे तोही तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, आता ही फोडणी आपण वरती देणार आहोत. आता हे पाणी आपल्याला कशाला टाकायचं आहे, तर जो ढोकळा असतो तो आपला एकदम स्पॉन्जी राहतो आणि नरम पण राहतो आणि जेव्हा आपण खातो ढोकळा तेव्हा जो ठसका लागतो तो लागत नाही, म्हणून इथे ही फोडणी द्यायची असते. हे बघा, आता इथे वरून खोबरं टाकलेलं आहे. हे आवडत असेल तर टाका, ऑप्शनल आहे, नाही आवडत असेल नाही टाकलं तरीही चालेल. ते शेव पण टाकतात. आता तुम्हाला मी ढोकळा दाखवते. एकदम हलवाई स्टाईल असा परफेक्ट असा ढोकळा आपला हा रेडी होतो. नक्की घरी करून पहा आणि कसा झाला हा कमेंट करून हे नक्की सांगा. नक्की घरचे खुश होतील हे ढोकळा खाऊन. परफेक्ट अशी रेसिपी, साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. सायट्रिक ऍसिड तुम्हाला कुठेही किराणा दुकानात मिळेल. हे बघा, आता हा ताटलीच मी केलेला ढोकळा पटापट तुम्हाला दाखवते, नाहीतर व्हिडिओ मोठा होईल. हे बघा, हा कट करून घेतलेला आहे, पीस दाखवते. हा बघा, हे बघा, आपला हा परफेक्ट दोन्ही पण ढोकळे झालेले आहेत. त्यानंतर आता आपण चटणी करणार आहोत, सिक्रेट चटणी हलवाई स्टाईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे चटणीसाठी. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा चमचा साखर, अर्धा चमचा मीठ चवीसाठी. आणि इथे आपण आता जे कट केलेले पीस साईडचे होते ते ढोकळा टाकणार आहोत. जी आपण मार्केटमधून जेव्हा बेकरीमधून जेव्हा ढोकळा घेऊन येतो तेव्हा जो जी चटणी मिळते ढोकळ्याबरोबर ती अशीच असते, सिक्रेट चटणी. त्याच्यात ढोकळा टाकला जातो, त्यामुळे ती चटणी आपल्याला एवढी चविष्ट लागते. ही आता आपली ग्रीन चटणी रेडी आहे. हे बघा, आणि जी मी आता स्वीट चटणी, गोड चटणी केलेली ती मी व्हिडिओ करायला विसरली, त्यामुळे मी दाखवली नाही. तुम्हाला जर पुन्हा हवी असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, मी तुम्हाला पुन्हा दाखवेल. आता आपली ग्रीन चटणी आणि स्वीट चटणी दोन्ही चटणी रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तसेच ही रेसिपी घरच्यांना करून तुम्ही नक्की घाला आणि खुश करा. परफेक्ट ढोकळा आणि परफेक्ट रेसिपी तुम्हाला साधी सोपी पद्धत मी इथे समजावून सांगितलेली आहे. इतरही व्हिडिओ जाऊन माझे नक्की पहा, नक्की तुम्हाला आवडतील. आणि यापुढे नक्कीच लवकरच कोकणातले व्हिडिओ तुमच्यासाठी येतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Bye bye family.